Empty streets, but I keep searching for your trace in the dark. Losing myself in the endless memories of the end right from the start. You're an obsession in my head, I can't forget your eyes. Your kisses burn.
Mall इथे साकारलेला आहे. असे आमचे सर्व मालवणातील ग्राहक मंडळी, तुमचं देखील मी आपलं तर तुम्ही आमच्यासाठी आजच्या दृष्टीने आराध्य आहात. नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं दयानिधे. आई महालक्ष्मीचा आशीर्वाद आमच्या आपला बाजारवर श्रीफळ देऊन आपल्या मराठा महाराष्ट्राच्या सिनेतारिका आहेत सोनालीजी कुलकर्णी यांचा सन्मान करावा. खूप खूप धन्यवाद. खऱ्या अर्थाने आज तो क्षण आला आणि त्या क्षणात आमच्या सर्वांच्या लाडक्या अभिनेत्रीचं सन्मान वाजलाच पाहिजे. टाळ्या फारच कमी पडताय, तुमच्या टाळ्या वाजणं गरजेचं आहे, कारण मालवणमध्ये जो जोश आहे तो काही वेगळाच आहे. खूप खूप की त्यांनी आमच्याशी मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. काय आवाज नाही येत आहे? नमस्कार. कसं वाटतंय मॉल पाहून? त्यात मला भैया म्हणाले, तुम्ही ट्रॉली घेऊन तुम्हाला जरा दोन तीन छान फोटो काढायचे आहेत, व्हिडिओ काढायचे आहेत, तर बघा. मी म्हटलं, नाही नाही, मी ट्रॉली हातात घेतली की भरपूर शॉपिंग करून जाणार. पासनं, ग्रोसरीपासनं, हेअर कलरपासनं, घरातल्या प्रत्येक गोष्टी, पुरुषांसाठी, महिलांसाठी, मुलांसाठी, म्हणजे एकदा का महिला वर्ग इथे शॉपिंग. कौतुक वाटतंय नाईक कुटुंबियांचं, कारण आपण खरं तर 32 शिराळा सांगली इथले, पण आपण इथे सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, संपूर्ण कोकण, मालवण आणि या मॉलचं स्वागत करूयात. मॉलमध्ये अर्थातच आपल्या सगळ्यांना खरेदीसाठी सगळ्या गोष्टी आहेतच, पण सगळ्यात महत्त्वाची बाब जी मला वाटते ती म्हणजे इथल्या स्थानिक लोकांना मिळणारा रोजगार, तोही तितकाच महत्त्वाचा आहे. हा जो सगळा स्टाफ आपल्याला परिवार दिसतो आहे तो देखील याच भागातला आहे, याच गावातला आहे, इथलाच आहे आणि या सगळ्या तरुण मुला मुलींना मिळणारा रोजगार अत्यंत महत्त्वाचा आहे या मॉलच्या निमित्ताने मिळणारा. आणि मला पुन्हा एकदा बोलवल्याबद्दल मनापासून आभार. खूप साऱ्या शुभेच्छा. असंच प्रेम करत राहा.
खूप खूप धन्यवाद मॅडम, कारण आपल्या सौंदर्याने आणि अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य सन्मान झाला. त्यांच्या तोंडून निघालेले उद्गार होते की आपल्या मालवण, आपल्या कोकणातील माणसं ही खूपच साधी भोळी असतात, परंतु तेवढंच जीव लावणारी देखील असतात. आणि खूप खूप धन्यवाद मॅडम, तुमचे शब्द हे आम्हा सर्वांसाठी खूप मार्गदर्शन करणारे होते. एक महत्त्वाचं सांगू इच्छिते की आताच मॅडम म्हणाल्या की आमच्या आपला बाजारच्या ज्या शाखा आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्र नाही तर जगभरात होऊ देत. तेव्हा आमच्या भैयांच्या चेहऱ्यावर जो काही आनंद आला होता तो खरंच खूप वाखाणण्याजोगा होता. मीही आई लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते की आमच्या आपला बाजार हा संपूर्ण जगभरात पोहोचू देत आणि आमच्या आपला बाजारचा परिवार असाच वाढत जाऊ देत. या आपल्या कार्यक्रमाचं खरं औचित्य साधून मला तुम्हाला हे सांगावंसं वाटतं की सकाळी झाल्यावर एक आजी मला म्हणाल्या की बाय, या आपला बाजार ना गणपतीत सुरू होऊ होया होता, असं ते मला म्हणाल्या. मी म्हटलं का हो आजी? तर आतमध्ये किमती बघितलं, कितके कमी लायल्यानी, प्रिंटेड किमतीत विकणार हा नाही, येऊ देत आवाज, प्रिंटेड किमतीत विकलं जातं का? नाही. त्यामुळे सगळ्यांना ते जास्त
खूप मोठी घोडदौड सुरू आहे. यापैकी एक ग्राहक चळवळ म्हणून आपला बाजार या ग्राहक चळवळीची संस्था आदरणीय माजी आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या आशीर्वादानं आणि प्रेरणेनं सुरू झाली. ती धुरा खांद्यावर घेत युवकांच्या मनामध्ये असणारं नेतृत्व आदरणीय सम्राट सिंह नाईक भैया यांनी याचा विस्तार चालू केला.
आम्ही खरेदी केले नवीन मध्ये, आम्ही पहिल्यांदाच खरेदी केलेलं आहे. आज उद्घाटन झालं आणि त्याचं आम्ही खरेदी करतोय सगळीकडून. सोनाली कुलकर्णी आल्या पण बरं वाटलं. मालवणच्या लोकांना एवढं मोठं अपना बाजार झाला. पण इलेक्शन सोडून आम्ही इथे आलो, चांगलं आहे.